प्रकारची कृतज्ञतेची भावना माजी आमदार माननीय राजेशदादा पाटील यांची आहे आणि म्हणून या कृतज्ञतेच्या भावनेतून आपला नागरी सत्कार या ठिकाणी साहेबांच्या हस्ते संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या सत्कारामध्ये सहभागी होऊया. दादांच्या विषयीची कृतज्ञतेची भावना आपण व्यक्त करूया. आणि दादा म्हणजे वादा आणि वादा जो करता है वो निभाता है, अशा प्रकारची भावना दादांच्या विषयीची तमाम महाराष्ट्राच्या जनतेमध्ये आहे आणि म्हणून या ठिकाणी आपण दादांचा सत्कार संपन्न करतो आहोत. यानंतर.
आपल्याला या निमित्तानं एवढीच एक अपेक्षा आहे की दादा, तुम्ही जरूर माझ्या कार्यकर्त्यांच्यावरती नाराज झालेला आहात, तुम्ही हा फेटा सुद्धा बांधून घेतला नाही, माझ्या आमदाराचा पराभव तुम्ही केलात, हा खंत तुम्हाला तुमच्या मनामध्ये राहिल्यामुळे तुम्ही फेटा सुद्धा आज स्वीकारला नाही. पण दादा तुम्हाला पण दादा तुम्हाला या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मला वाटतंय आम्ही तुम्हाला शब्द देतो, दोन हजार एकोणतीसला एक राजेश पाटलाचा जरी पराभव झाला असेल, मतदारसंघाची पुनर्रचना जर झाली तर तुम्हाला दोन आमदार या मतदारसंघातून निवडून दिल्याशिवाय आम्ही हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते गप बसणार नाही. द्यायचा काय ना शब्द साहेबांना, हात वर उचलून सगळ्यांनी होकार द्या, टाळ्याच्या गजरात तो संमत करा आणि त्या तऱ्हेनं कामाला लागा. येणाऱ्या सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आधिपत्याखाली तुम्ही सर्वांनी आणल्या पाहिजेत. अशा तऱ्हेची कामगिरी करून अजितदादांना दाखवा, मगच कुठेतरी तुम्हाला आणि मला अधिकार राहणार आहे की ह्या मतदारसंघासाठी काहीतरी द्या म्हणून सांगण्याचं, कुठेतरी माझं मला तिथं तोंड दाखवण्याची माझी पात्रता तुम्ही ठेवणार आहात. तर त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या कार्यकाळामध्ये आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभासद नोंदणी मोहीम आपण हाती घेतलेली आहे. येणाऱ्या जून महिन्यामध्ये तीस जूनच्या आत आपल्याला सर्व सभासद नोंदणीची मोहीम सुद्धा उच्चांकी सभासद नोंदवून.